Maths scholarship study चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी तसेच इयत्ता आठवी यांच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त Indices म्हणजेच घातांक या घटकावरील सरावासाठीची उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. Question number six, three raise to three plus three raise to four plus three raise to five upon three raise to two plus three raise to three plus three raise to four is equal to question mark. तर इथं पहा, थ्री रेस टू थ्री आपण कॉमन काढू शकतो. जर मी three raise to three common काढलं तर आतमध्ये काय राहील, तर इथं वन येईल प्लस आता यातून थ्री कॉमन काढलं म्हणजे इथं इथं सुद्धा वन शिल्लक राहील, थ्री रेस टू वन हे शिल्लक राहील, three raise to one plus यातून थ्री बाहेर काढलेले आहेत म्हणजे इथं three raise to three three बाहेर काढले आहेत म्हणजे थ्री रेस टू टू इथं शिल्लक राहतील. अशा प्रकारे मी थ्री रेस टू थ्री इथं कॉमन काढलेलं आहे. अपॉन इथं काय कॉमन निघेल, तर three raise to two common निघेल, कारण हे इथं लहान आहे. थ्री रेस टू टू जर कॉमन काढलं तर आतमध्ये काय राहील, इथं वन राहील, इथं यातील टू गेले म्हणजे इथं सुद्धा थ्री रेस टू वन राहील, इथं थ्री रेस टू वन राहील प्लस यातील टू बाहेर काढले म्हणजे इथं थ्री रेस टू टू शिल्लक राहतील. इथं हे आणि हे सेम दिसत आहे बघा आपल्याला, म्हणजे मी इथं कॅन्सल केलेलं आहे, दोन्ही सेम आहेत म्हणजे हे कॅन्सल होऊ शकतात. आता इथं शिल्लक राहिलेलं आहे three raise to three upon three raise to two. आता इथं बेस सेम आहे म्हणजेच आपण यांची सब इंडेक्सची सबस्ट्रॅक्शन करू शकतो. ठीक आहे, बेस मी आहे तसा लिहिला, three minus two, three raise to three minus two is equal to three raise to one. Three raise to one means three raise to one is equal to three. Okay, question number seven, cube root of two hundred sixteen square multiply by three hundred forty three multiply by eight raise to minus one. म्हणजेच क्यूब रूट ऑफ, आता इथं टू हंड्रेड सिक्स्टीनच्या जागी मी लिहिलेलं आहे सिक्स क्यूब, कारण सिक्सचा क्यूब असतो टू हंड्रेड सिक्स्टीन. ठीक आहे, raise to two as it is multiply by हा थ्री हंड्रेड फोर्टी थ्रीच्या जागी मी लिहिलेला आहे सेवन रेस टू थ्री, कारण सेवनचा क्यूब असतो three hundred forty three, multiply by eight raise to minus one as it is. After that cube root of, आता इथं मी हा इंडेक्स जो आहे तो या ठिकाणी आणि हा इंडेक्स या ठिकाणी लिहिलेला आहे. ठीक आहे, इंटरचेंज केला फक्त. Six raise to two raise to three multiply by seven raise to three multiply by eight raise to minus one as it is. Now cube root of thirty six raise to three, सिक्सचा square असतो थर्टी सिक्स, म्हणून मी इथे थर्टी सिक्स लिहिलेला आहे. Thirty six raise to three multiply by seven raise to three multiply by one upon two raise to three, कारण eight raise to minus one आहे इथं, म्हणजेच आपण याचा रेसिप्रोकल घेतो, वन अपॉन एट येईल रेसिप्रोकल, आणि वन अपॉन एट म्हणजेच काय, एट हा टूचा क्यूब असतो. ठीक आहे, म्हणून इथं one upon two raise to three असं लिहिलेलं आहे मी. आफ्टर that आता पहा थर्टी सिक्सच्या क्यूबचा क्यूब रूट, ठीक आहे, थर्टी सिक्सच्या क्यूबचा क्यूब रूट काय असणार आहे, थर्टी सिक्सच असणार आहे, आणि सेवनच्या क्यूबचा क्यूब रूट सेवनच असणार आहे, आणि वन अपॉन टू क्यूबचा क्यूब रूट काय असणार आहे? वन अपॉन टू असणार आहे, कारण हे क्यूब क्यूब सगळे निघून जाणार, कारण ह्याचा क्यूब रूट विचारलेला आहे इथं. Is equal to, आता पहा, two one is two, two eighteen are thirty six येईल, म्हणजेच eighteen multiply by seven is equal to one twenty six हे आन्सर मिळेल आपल्याला. Question number eight, three hundred forty three raise to minus two upon three multiply by square root of forty nine is equal to question mark असा क्वेश्चन आहे. तर थ्री हंड्रेड फोर्टी थ्री हा सेवनचा क्यूब आहे, म्हणून मी इथं काय घेतलेलं आहे? सेवन क्यूब असं लिहिलेलं आहे. Raise to minus two upon three as it is, multiply by forty नाईनचा square route काय असणार आहे? सेवन असणार आहे. ठीक आहे, वर्गमूळ फोर्टी नाईनचं वर्गमूळ हे सात असतं. तर इथं पहा, थ्री अँड थ्री कॅन्सल होईल, म्हणजे seven raise to minus two येईल इथं, मल्टिप्लाय बाय सेवन. ठीक आहे, आता इथं एक आपण स्टेप वाढवू शकतो. तर seven raise to minus two आहे, म्हणजेच काय, one upon seven raise to two असं लिहू शकतो आपण, मल्टिप्लाय बाय सेवन. ठीक आहे, कारण इथं मायनस टूचं मी इथं प्लस टू केलेलं आहे, म्हणून याचा रेसिप्रोकल घेतलेला आहे. ठीक आहे, सेवन, आता इथं पहा, सेवन वन is सेवन आणि seven raise to two as it is. ठीक आहे, आता seven raise to two means what? Seven multiply by seven, म्हणजेच हे सेवन आणि हे सेवन कॅन्सल होईल. पहा, इथं कॅन्सल केलेलं आहे, उत्तर मिळालेलं आहे one upon seven. Question number nine, five upon four raise to three multiply by square root of sixteen upon six hundred twenty five multiply by five upon two raise to minus one असा क्वेश्चन आहे. तर five upon four raise to three as it is मी लिहिलेलं आहे, मल्टिप्लाय बाय, आता सिक्स्टीनचा स्क्वेअर रूट असतो फोर आणि सिक्स हंड्रेड ट्वेंटी फोर फोरचा ट्वेंटी फायचा स्क्वेअर रूट असतो ट्वेंटी फाय, मल्टिप्लाय बाय, आता इथे पहा मायनस वन आहे इंडेक्स, म्हणजेच आपण प्लस वनमध्ये लिहित असताना त्याचं पॉझिटिव्हमध्ये कन्वर्जन करत असताना आपण काय करतो, त्याचं रेसिप्रोकल घेतो, म्हणजे टू अपॉन फाईव्ह येणार, two upon five raise to one येणार, two upon five upon raise to one म्हणजेच काय, टू अपॉन फाईव्ह ओनली, कारण इथं इंडेक्स जरी वन असला तर त्याला काय व्हॅल्यू नसते. इथं मी याचा रेसिप्रोकल घेतला. ठीक आहे, आता फाईव्ह रेस टू थ्री म्हणजेच काय, five multiply by five multiply by five upon four raise to three म्हणजेच काय, four multiply by four multiply by four multiply by four upon इथं ट्वेंटी फाईव्हचं मी स्प्लिटिंग केलं, five multiply by five multiply by two upon five as it is. ठीक आहे, हे तुम्हाला समजण्यासाठी हे सगळं एक्सप्लेनेशन केलेलं आहे. तर इथं पहा, हे हे दोन फाईव्ह आणि हा एक फाईव्ह, तीन फाईव्ह आणि हे तीन फाईव्ह, हे तीन हे सर्व फाईव्ह कॅन्सल होतील. आता इथं पहा, इथं एक फोर आहे आणि इथं इथलं एक फोर, म्हणजे हे फोर आणि हे फोर इथं कॅन्सल झालं. काय इथं वरती न्युमरेटरला टू आणि खाली फोर मल्टिप्लाय बाय फोर म्हणजेच काय सिक्स्टीन, इथं शिल शिल्लक राहिलेलं आहे टू अपॉन सिक्स्टीन म्हणजेच काय टू वन is to and two eight jar sixteen, म्हणजेच वन अपॉन एट हे आपल्याला इथं ॲन्सर मिळालेलं आहे. Question number ten, three raise to two upon three multiply by eighty one raise to two upon three multiply by nine raise to one upon three upon twenty seven raise to two upon three is equal to what?
तर three raise to two upon three me as it is लिहिलेलं आहे, मल्टिप्लाय बाय, आता इथं एटी वन हा कोणाचा स्क्वेअर असतो? तर नाईनचा स्क्वेअर असतो, म्हणून एटी वनच्या जागी मी इथं नाईन स्क्वेअर असं लिहिलं, raise to two upon three as it is, multiply by nine raise to one upon three as it is, upon twenty seven हा कोणाचा क्यूब असतो? तर थ्रीचा क्यूब असतो, म्हणून ट्वेंटी सेवनच्या जागी मी थ्री क्यूब असं लिहिलेलं आहे, three three cube raise to two upon three as it is. ठीक आहे. After that here three raise to two upon three as it is multiply by, आता इथं पहा परत नाईन हा थ्रीचा स्क्वेअर असतो, म्हणून मी नाईनच्या जागी काय लिहिलं? थ्रीचा square three raise to two आणि परत त्याचा हा स्क्वेअर, परत त्याचा टू रेस टू थ्री हा इंडेक्स. ठीक आहे, म्हणजेच three raise to two raise to two आणि bracket raise to two upon three multiply by, आता या नाईनच्या जागी पण थ्री रेस टू टू मी केलं, raise to one upon three as it is. ठीक आहे, upon three raise to three raise to two upon three as it is. Three raise to two upon three multiply by, इथं पहा three raise to two raise to two raise to two upon three आहे, म्हणजे यांचं आपण मल्टिप्लिकेशन करू शकतो, म्हणजेच two two jar four, four two jar eight, eight upon three हा इंडेक्स इथे येईल, मल्टिप्लाय बाय इथं थ्री रेस टू या दोघांचं मल्टिप्लिकेशन करू शकतो, two multiply by one upon three upon three raise to three, ह्या थ्रीचं आणि ह्या टू अपॉन थ्रीचं आपण मल्टिप्लिकेशन करू शकतो. ठीक आहे, त्यानंतर is equal to three raise to, आता इथं पहा बेस सेम आहे म्हणून मी इथं एकच बेस घेतलेला आहे आणि वरील जे इंडेक्स आहेत त्यांचं काय करायची? ॲडिशन करायची, म्हणजेच two raise to three plus eight raise to eight upon three plus two upon three इथे येणार, divide by three raise to, इथं काय येणार? तर थ्री अँड थ्री हे कॅन्सल होणार, हे थ्री आणि हे थ्री कॅन्सल होणार, थ्री रेस टू टू इथं शिल्लक राहतं, म्हणून इथं लिहिलेलं आहे three raise to two is equal to three raise to, तर पहा इथं ॲडिशन, इथं डिनॉमिनेटर सेम आहे म्हणजेच आपण न्युमरेटरची ॲडिशन करू शकतो, two plus eight plus two is equal to twelve upon three as it is divide by three raise to two. Okay, is equal to three raise to, आता इथं बघा ट्वेल्व अपॉन थ्री किती येतं? तर फोर येतं, three raise to four upon three raise to two as it is. आता इथं बेस आहे सेम, थ्री अँड थ्री हा बेस सेम आहे म्हणजेच आपण, आणि इथं डिव्हिजन आहे म्हणजेच आपण इंडेक्सची सबस्ट्रक्शन करू शकतो, three raise to four minus two. ठीक आहे, three raise to four minus two म्हणजेच काय टू, तर three raise to two means what? Nine. So nine is the correct answer. Question number eleven, zero point three four three bracket raise to one upon three multiply by zero point zero six four bracket raise to two upon three multiply by one twenty five bracket raise to two upon three is equal to question mark.
आता इथे पहा, zero point three forty three हा कुणाचा क्यूब आहे? तर झिरो पॉईंट सेवनचा क्यूब आहे आणि इथं डेसिमल नंतर तीन डिजिट्स आहेत, म्हणजेच आपण इथं झिरो पॉईंट सेवन लिहू शकतो. झिरो पॉईंट सेवन क्यूब, मी इथं याच्या जागी झिरो पॉईंट सेवन क्यूब असं लिहिलेलं आहे. Bracket raise to one upon three as it is multiply by, इथे पहा zero point zero sixty four हा झिरो पॉईंट फोरचा क्यूब आहे. ठीक आहे, झिरो पॉईंट फोरचा क्यूब आहे म्हणून मी इथं झिरो पॉईंट फोर क्यूब लिहिलेला आहे. Raise to two upon three as it is multiply by one twenty five हा फाईव्हचा क्यूब आहे, so five cube raise to two upon three as it is. Okay, zero point seven raise to three multiply by one upon three, कारण आपण इंडेक्सचं इंडेक्स असेल तर आपण त्यांचं मल्टिप्लिकेशन करू शकतो. म्हणजे zero point seven three raise to three multiply by one upon three यांचं मल्टिप्लिकेशन करायला हवं आपल्याला. इथं इथे इथं सुद्धा multiply by zero point four, इथं three multiply by two upon three आणि multiply by five raise to three multiply by two upon three. Okay, हे सॉल्व्ह केल्यानंतर काय मिळेल आपल्याला पहा, इथं थ्री हे थ्री हे थ्री कॅन्सल होईल, इथं राहील शिल्लक zero point seven multiply by इथं पहा zero point four raise to हे थ्री आणि हे थ्री कॅन्सल होईल, इथं सुद्धा टू शिल्लक राहील, मल्टिप्लाय बाय इथं सुद्धा थ्री आणि थ्री कॅन्सल होईल, फाय रेस टू टू हे शिल्लक राहील. तर zero point seven as it is multiply by zero point फोरचा square असेल zero point sixteen multiply by फायचा square असतो ट्वेंटी फाय, आणि या सगळ्यांचं जर मल्टिप्लिकेशन आपण केलं तर आपल्याला आन्सर मिळतं टू पॉईंट एट.